की कोस्टल रोड ह्याचं श्रेय घेण्यासाठी जो संपूर्ण झालेला नाही आहे कोस्टल रोड ह्याचं उद्घाटन करण्याचा प्रयत्न होत आहे कदाचित पुढच्या आठवड्यात वगैरे मोठे बॅनर पोस्टर होर्डिंग लावलं ला जातील सगळ्या पेपरमध्ये ऍड लावलं ला जातील पण एक सत्य आहे कोस्टल रोड असो किंवा एम टी एच एल असो हे दोघांचं काम महाविकास आघाडी सरकारने केलेलं आणि कोस्टल रोड तर पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या एका व्यक्तीचं स्वप्न आणि स्वप्नपूर्ती आहे ही ठाकरे गॅरंटी होती आणि आहे पण त्याच बाजूला आपण पाहिलं असेल गोखले पुलाबद्दल आम्ही सतत लेला समोर लेला है। हा विषय घेत आलेलो आहे मला वाटतं लटकेदाई देखील आपण सतत विषय हा घेत आलेला आहात अनेकदा आपल्यासमोर देखील हा विषय मांडलेला आहे एक आठवडा हा पूल तयार होता आणि तयार झाल्यानंतर देखील घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना किंवा तिकडच्या काही ठराविक लोकल व्ही आय पीनं वेळ नसल्यामुळे हे असंच्या असं पेंडिंग होतं बरं गोखली पूल पूर्ण झालंय का तर पूर्ण नाही झालेलं आहे अर्धवट आहे तरी देखील उद्घाटन करायचं आहे मला माहीत नाही कुठचं सरकार असं असतं की अर्धवट झालेलं कामाचं आणि उशिरे झाल्याचं जा काम कामाचं एवढ्या आनंदाने उद्घाटन करतं पण ते जरी असलं तरी आज आपण पहा ह्या परिस्थिती पुलाची अशी आहे की हा गोखली पूल अजूनही बर्फीवाल्या पुलाबरोबर लेवल मॅच नाही करत आहे ह्याच्यावर आम्ही चौकशी करणार म्हणजे करणार जेव्हा आमचं सरकार बसेल तेव्हा सखोल चौकशी करू मग दुसरी गोष्ट त्याच्यात अशी आहे की हा उशिरे झालेला पूल असला तरी अजूनही त्यांनी सांगितलं की आता नुसतं लाईट मोटर व्हेकल्स चालतील सगळ्या काय व्हेकल्स चालणार नाहीत बरं हे सगळं जरी झालं असेल मागच्या आठवड्यात हा पूर्णपणे ब्रिज तयार झाल्यानंतर दोन तीन दिवस मी थांबलो होतो परवा मी ट्विट केल्यानंतर सी जे आहेत प्रशासक जे आहेत त्यांनी सांगितलं नाही अजून लोड टेस्टिंग बाकी आहे मग तिकडचे स्थानिक आमदार आहेत त्यांनी सांगितलं की अजून मॅस्टिकचंच काम बाकी आहे म्हणजे पूल अजून पूर्णपणे झाला नाहीये काल मी पुन्हा एकदा ह्या बातमीला रिट्विट करत सांगितलं की दोघही मुंबईकरांना खोटं सांगत आहेत खोटं बोलत आहेत जाऊन आपल्याला मी सांगितलं की आपण जाऊन पुलाची परिस्थिती पहा आणि ती पाहिल्यानंतर दोघांनी लगेच सांगितलं की नाही आता साडेपाच वाजता उद्या म्हणजे आज उद्घाटन करतील म्हणजे निर्लज्जपणा बघा किती आहे की साधारणपणे पहिलं तर एक आठवडा पूल तयार असूनही लोकांचे हाल न बघता स्वतःला तिथे फोटो घ्यायचे म्हणून पुलाचं उद्घाटन बाकी ठेवलं त्यानंतर चोवीस तास अजूनही म्हणजे आज सोमवार आहे महत्वाचा दिवस लोक कामावर जातात कामातून घरी येतात तरी देखील पुलाचं उद्घाटन झालं नाही तसंच डोमेस्टिक एअरपोर्ट जो आहे आपला विलेपारले सँटेक्रूज आहे तिकडचा पूर्णपणे हा पूल तयार आहे गेले एक आठवडा लाईट वगैरे सगळं लावलेलं ला आहे रंगरंगोटी झालेली आहे पण बॅरिकेड लावून ठेवले आहेत कारण घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना वेळ नाही आहे अंधेरीतलं गोखले पूल असो किंवा इकडचं पार्लेतला हा पूल असो डोमेस्टिक एअरपोर्टचा दोन्हीकडे स्थानिक आमदार भाजपाचे आहेत पण दुर्दैव असं आहे की भाजपाला खोके सरकारबद्दल आहे प्रेम कदाचित घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा दबाव असेल किंवा प्रेम असेल पण लोकांबद्दल काही सांगूती नाही आहे आणि म्हणून दोन्ही याचं उद्घाटन झालेलं नाही तसंच काल पुण्याकडे होतो मी पुण्यात देखील पाहिलं रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी ही मेट्रो गेले दीड महिना सी एम आर एस वगैरे सगळं टेस्टिंग होऊन तयार आहे पण उद्घाटनाला वेळ नाही आहे म्हणून पुणेकरांना त्या सेवेपासून दूर ठेवलेलं आहे गेले पाच ते सहा महिने पुणे एअरपोर्टमध्ये टर्मिनल टू नवीन जी इमारत आहे ही देखील पूर्णपणे तयार आहे पण तिथे आश्वासन देऊनही केंद्रीय मंत्र्यांनी आश्वासन देऊनही अजूनही त्याचं उद्घाटन झालेलं नाही आहे अनेक कामं ही अशीच्या अशी पडलेली आहेत आपण पाहिलं असेल नवी मुंबई इथे जे नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ येत आहे आम्ही मागणी केली होती आम्ही प्रस्ताव पाठवला होता केंद्राकडे की श्री दिबा पाटील यांचं नाव द्या अयोध्येतलं नाव दिलेलं आहे गोव्यामधलं नाव दिलेलं आहे पण महाराष्ट्रात आहे म्हणून नवी मुंबईत एका व्यक्तीचं नाव द्यायचं नाही श्री दिबा पाटील यांचं नाव द्यायचं नाही ह्या द्वेषाने भाजप सरकार हे काम करत आहे तसंच आपण पाहिलं असेल साधारणपणे चार वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे जे विमानतळ आहे तिथे छत्रपती संभाजी महाराज हे नाव आपण नामकरण ह्या असेंब्लीमध्ये केलं होतं आणि केंद्राकडे प्रस्ताव पाठवला होता चार वर्ष झाली पुन्हा एकदा सांगतो अयोध्येच्या विमानतळाला एका व्यक्तीवरनं नाव दिलेलं आहे गोव्यातल्या जे मोपा एअरपोर्ट आहे तिथे मला वाटतं जे भाजपचे एक कार्यकर्ते होते आणि तिकडचे मुख्यमंत्री होते मनोहर परिकर साहेब त्यांचं सा नाव दिलेलं आहे पण महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराजांचं नाव की श्री दिबा पाटलांचं नाव आपण देत होतो म्हणून त्या द्वेषापोटी केंद्र सरकारने महाराष्ट्रावर अन्याय करायचा म्हणून ही नावं चार वर्ष आणि दोन वर्ष झाली मंजूर केलेली नाही आहेत हा नक्की द्वेष महाराष्ट्रावर एवढा का आहे तयार होऊन कामं का प्रलंबित तुम्ही उद्घाटन ठेवत आहे आणि जी कामं तुमची नाहीत त्याचं क्रेडिट घेण्याचा का प्रयत्न करताय हा एक विषय तर झालाच पण दुसरा महत्त्वाचा विषय आपल्या समोर आलाय की नाही मला माहिती नाही मुंबई महानगरपालिकेचे जे प्रशासक आहेत आणि काही एएमसी आहेत त्यांची बदली ही ओव्हरड्यू आहे चार वर्ष झालेली आहेत तसंच पुणे महानगरपालिका आहे हे जे प्रशासक आहेत माझ्या कानावर जे आलेलं आहे काही मंत्री खोके सरकार मधले ती पद आणि प्रशा जे प्रशासक आहेत त्यांना सांगतात ही लवकर लवकर एवढे खोके आम्हाला पाहिजे तरच तुमची बदली होईल इलेक्शन कमिशन कडून सूचना आलेली आहे की यांची बदली ताबडतोब झालेली पाहिजे तरी देखील घटनाबाह्य सरकार हे काम का नाही करत आहे इलेक्शन कमिशनचं का अपमान करत आहे मला माहीत नाही नाही मला एक विचारायचं आहे की आपण पाहिलं असेल मागच्या अधिवेशन जे आरक्षण दिलं हे आरक्षण आपण देणार होतो हे सगळ्यांना माहिती होतं तरी देखील मग पहिलं जो जालन्यात लाठीचार्ज झाला जी डोकी फोडली गेली ते त्याच्या मागचा जनरल डायर कोण मुख्यमंत्री की दोन उपमुख्यमंत्री हे अजून लोकांसमोर आलं नाही बरं ते सगळं झाल्यानंतर आपण पाहत असाल दिल्लीत जे शेतकऱ्यांचं आंदोलन असेल ते किंवा इथे जे आता मराठा समाज पुन्हा एकदा आंदोलन करत आहे ते ह्यांना लेबल का लावली जातात काल परवाकडे पण एक कॉन्ट्रॅक्टर कोणते आहेत भाजपाचे ते बोललेले आहेत की उपकार आहेत आमचे तुमच्या समाजावर वगैरे हे कसलं म्हणजे समाजावर कोण उपकार करू शकतं का खरं म्हणजे कोणी आंदोलन करून येत असेल कोणी मोर्चा घेऊन येत असेल सामोरी जावाडी जे काही आहे ते स्पष्ट बोलावं खोटं बोलण्याची किंवा त्यांचा अपमान करण्याची किंवा समाजाचा अपमान करण्याची गरजच नसते आपण ऐकून घेऊ शकता आणि जे सत्य आहे ते सांगू शकत की है, है शक्या, है शक्या सा आ, हे ठीक आहे हे शक्य आहे हे शक्य नाही पण त्यांचं अपमान करायचं त्यांना अपशब्द काही बोलायचे लाठीचार्ज करायचा त्यांना लेबल लावायची हा कुठचं न्याय झाला आणि हे कुठचं सरकार झालं मला वाटतं आपला महाराष्ट्र आतापर्यंत आपण पाहत आहे पुरोगामी महाराष्ट्र आहे कधी असं कोणाला टार्गेट केलं जात नाही मी ह्याच्यात जाणार नाही पण मुख्य गोष्ट हीच आहे पुन्हा पुन्हा मी सांगेन पुन्हा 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 सांगेन मी की कुठच्याही समाजाचा अपमान करण्याची गरज नाही कोणाला अपशब्द ले किंवा लेबल लावण्याची गरज नाही जसं आता शेतकऱ्यांना दिल्लीत जे चालत परवाच भाजपातला कोणतरी बोललं ते अर्बन नक्सल हे तसंच मला वाटतं थोड्या दिवसांनी आपण पाहिले प्रत्येक कोणी आंदोलन करेल अशीच लेबल लावली जातील गरज नाही मी त्याच्यात त्या जास्ती जास्ती खोलावर जाणार नाही मला वाटतं सरकारला त्याच्यावर काही बोलू दे नाही साधी साधी मला वाटतं पण असं ते जरी असलं तरी मी इतरांना पण सांगेन की प्लीज येऊन बघा कारण पालकमंत्री तर प्रत्येक आठवड्यात गल्ली गल्लीत फिरत असतात स्वतःच्या मतदारसंघाकडे जरी त्यांनी दुर्लक्ष केलं असेल दोघांनी तरी ते वरळी ए प्लस कसं झालंय हे नक्की बघायला येतात हे मी तुम्हाला पाच वर्षापूर्वी सांगितलेलं की जगभरातून लोक येतील सा सत्य ठहरते चांगले आनंद नाकिट्स। नाकिट्स। ये है कि लगातार अगर अभी आपने देखा होगा जो दिल्ली में मोर्चा हो रहा है किसानों का मोर्चा है वैसे ही यहाँ महाराष्ट्र में भी काफी सारे मोर्चे निकल रहे हैं मोर्चे जो आ रहे हैं जो राजधानी दिल्ली पे हो या मुंबई पे हो सरकार को ये सोचना जरूरी है कि जो मोर्चा है वो क्यों निकल